नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने जे आपण दोडक्या प्लॉटचा सुरुवात मागच्या एक 10 ते 15 दिवसापूर्वी आपण जो व्हिडिओ दिला होता की ज्याच्यामध्ये ज्यावेळी आपण दोडका प्लॉटची लागण केली त्याच्यानंतर आपणाला प्रामुख्याने सुरुवातीला ड्रेंचिंग असतील किंवा ज्यावेळी लागण करतो त्याच्यानंतर सुरुवातीच्या फवारण्या या कोणत्या घेतल्या पाहिजेत, त्याचबरोबर सुरुवातीला आपणाला जी व्हायरसची समस्या असेल, भुरे असेल, डाउनी मिल्ड्यू असेल याच्यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे किंवा आपण सुरुवातीला कोणत्या ड्रेंचिंग घेतल्या पाहिजेत याविषयी आपण चर्चा केली. आता आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने ज्यावेळी आपला प्लॉट हा या स्टेजला होतो किंवा हार्वेस्टिंगला येतो किंवा कुठं तर आपणाला फुलकळी किंवा सेटिंग चालू व्हायला चालू होतं त्यावेळी आपणाला प्रामुख्याने खतांचं नियोजन असेल किंवा फवारण्यांचं नियोजन हे कशा रीतीने करायचं आहे की ज्यामुळे आपणाला कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने प्लॉट डेव्हलप झाला पाहिजे, जे फ्लॉवरिंग निघत आहे त्याचं सेटिंग झालं पाहिजे किंवा जे बऱ्याच शेतकऱ्यांना जे शेंडा आकसणे किंवा भुरी कंट्रोल होत नाही किंवा डावणी मिल्ड्यू कंट्रोल होत नाही किंवा प्लॉट चांगला आहे परंतु माल निघत नाही किंवा चांगल्या पद्धतीने आपणाला जास्तीत जास्त माल हे कशा रीतीने घेता आला पाहिजे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आता ह्या स्टेजला प्लॉट आला, आपण पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं की ज्याच्यामध्ये आपण 13-0-45 हे एकरी 5 किलो, त्याच्यासोबत चिलेटेड कॅल्शियम हा 500 ग्रॅम व बोरॉन 500 ग्रॅम हे आपण काल ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं. आपण पाहू शकता प्लॉट हा जास्त कोणत्याही प्रकारचा शेंडा जास्त चाललेला नाही किंवा जास्त म्हणजे पेऱ्यातील अंतर हे जास्त नाही की ज्यामुळे आपण मध्ये फील्ड ज्यावेळी भरपूर प्रमाणात पाऊस चालू होता किंवा ज्यावेळी वारं सुटत होतं जास्त प्रमाणात त्यावेळी आपण फर्टिगेशन थोडं कमी केलं होतं. आता हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं, त्याच्यानंतर तुम्ही पोटॅश व फॉस्फरस लेवल हे चांगल्या पद्धतीने प्लॉटमध्ये मेंटेन ठेवा की ज्यामुळे तुम्हाला भुरीचा अटॅक जाणवणार नाही. तर पोटॅश लेवल कमी झाली तर तुम्हाला प्रामुख्याने भुरी व डावणीचा अटॅक हा झालेला पाहायला मिळतो. मग त्यामध्ये तुम्ही 05234 असेल, 06020 असेल किंवा 4247 किंवा ज्या नवीन ग्रेड आले आहेत फॉस्फरस व पोटॅशयुक्त किंवा फॉस्फरस पोटॅश व त्याच्यासोबत जे ट्रेस एलिमेंट असतील किंवा मायक्रोन्यूट्रंटयुक्त खत आहेत त्याचा वापर करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला ड्रिपच्या ॲप्लिकेशनमध्ये प्रामुख्याने आपणाला जे ड्रिपची कॉम्बी आढळते किंवा चिलेटेड आपण मायक्रोन्यूट्रंट आढळतो त्याच्यासोबत सल्फर जर दिला तरीसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट हा पाहायला मिळणार आहे. आता खतांचं नियोजनामध्ये 13-0-45 झालं, फॉस्फरस व पोटॅशयुक्त खतं द्या, त्याच्यानंतर सल्फर मायक्रोन्यूट्रंट द्या, अधूनमधून मॅग्नेशियम सल्फेटचा सुद्धा वापर करा की ज्यामुळे तुम्हाला पोटॅश चांगल्या पद्धतीने अपटेक होणार आहे, पानांचं कार्य हे चांगल्या रीतीने राहणार आहे. आता फवारण्या कोणत्या करायच्या आहेत? जर व्हायरसचा प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर तुम्ही व्हायरससाठी फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये बोरगावे टेक्नॉलॉजीचं करेक्ट हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ml, त्याच्यासोबत त्यांचंच एक्झॅक्ट हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ml, मग तुम्ही एक्झॅक्ट सोडून एक्झॉडोस वापरू शकता किंवा बायो 303 वापरू शकता व ॲमिस्टार टॉप हे प्रति लिटर पाण्यासाठी 1 मिली याचा जर गच्च स्प्रे दिला तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला हे कंट्रोल झालेलं, हे भुरीवर कंट्रोल झालेलं हे पाहायला मिळणार आहे. हे पहिली फवारणी झाली. त्याच्यानंतर दुसऱ्या फवारणीमध्ये फ्लॉवरिंग निघण्यासाठी, त्याचं सेटिंग होण्यासाठी दुसरी फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये तुम्हाला टाटा बहार हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ml, त्याच्यासोबत chelated calcium 1 gram, chelated boron 1 gram, 05234 हे तुम्हाला 300 म्हणजे प्रति लिटर पाण्यासाठी 3 ग्रॅम व त्याच्यासोबत तुम्हाला झिंक हे 1 ग्रॅम घ्यायचं आहे. याचा एकत्रितरित्या जर स्प्रे दिला तर चांगलं फ्लॉवरिंग निघणार आहे, चांगली सेटिंग झालेलं तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ज्यावेळी तुम्हाला डाउनी मिल्ड्यूचा अटॅक हा जास्त प्रमाणात जाणवत असेल किंवा जास्त प्रमाणात भुरीचासुद्धा अटॅक जाणवत असेल तर साधी फवारणी करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही इंडेक्स हे प्रति लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम, त्याच्यासोबत सिलिकॉन हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम, 05234 हे 3 ग्रॅम व चांगलं ताक या तिन्ही आपणाला ताक घ्यायचं आहे जे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ते 3 ml पर्यंत ताक घेऊ शकता. याचा एकत्रितरित्या जर स्प्रे दिला तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला जे भुरीवर कंट्रोल मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. अशा रीतीने जर तुम्ही फवारण्यांचं नियोजन असेल किंवा खतांचं नियोजन तर ठेवलं तर कमी खर्चामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने आपण पाहू शकता मालाचं सेटिंग असेल किंवा चांगल्या पद्धतीने पेरातील अंतर कमी आहे, मालाचं सेटिंग तुम्हाला हे झालेले पाहायला मिळत असेल. जर तुम्हाला फळमाशीचा सुद्धा प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर तुम्ही त्यासाठी फळमाशीचं ट्रॅप लावू शकता किंवा ज्यावेळी दुपारी जर कव्हरेज मिळत असेल 4-5 नंतर तर तुम्ही त्यामध्ये प्रोपेक्स सुपर त्याच्यासोबत बायोझाईम व एखादं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक घेऊन जर गच्च स्प्रे दिला तरीसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळू शकतं. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.